हे रे सगळ्यांचा बापूस, देवगडचा हापूस. आलो आपल्या कोकणात देवबागला तुला घेऊन. चल आपला राजा. वा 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 मंडळी, बघा आता आपण आलो देवगडचा हापूस घेऊन. कुठे आलो? देवबागमध्ये आलो, मालवणमध्ये. आपला इथं संगम पॉईंट आहे बघा मस्तपैकी. तर इथं आपण देवगडचा आंबा आणलेला आहे बघा. आता आपण खोलूया, चला. बघा बघा माल बघा फक्त आपला. कचरा करायचा नाही, आपण इथं खिशात टाकायचा. टाकू. बघा सोना, बघा सोना, एक नंबर. देवगडचे हापूस आहेत. वा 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 वा, काय सुगंध येतोय, वा एक नंबर. चला मग आता इथेच बसून खाऊ मस्तपैकी. खोलूया आपला राजा, देवगडचा राजा हापूस. बघा मित्रांनो, मस्तपैकी एकदम नैसर्गिक पिकवलेला आपले देवगडचे हापूस. चला खाऊया. कोणता कोणता घेऊ, कोणता घेऊ, भरपूर इथे. वा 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 वा, बघा एकदम स्वस्त दरात भेटले मला. 200 रुपयाची पेटी भेटलेली. तुम्ही विचार करू शकत ना, 200 रुपयाची पेटी. वा, 12 आंबे आले मस्तपैकी. खाऊया. हा काय सुगंध आहे. चला खाऊया आता. हा बघा, आता आपण असंच खाणार आहे. इथून बघा फोड काढू. वा वा, सारखं सुगंध घ्यायचं मन करते, पण आता खाऊया आपण. पहिले मी पूर्ण साल काढून घेतो, म्हणजे नंतर ना आपण आपला बाट काढू शकतो आपण. आणि हे कसं आहे, मी साल टाकतो खाली. भरपूर लोक कमेंट करतील खाली टाकू नाही, पण टाकू शकतो तुम्ही खाली, काय हरकत नाही, कारण की हे असं काय प्लास्टिक नाही आहे, याचं काही खतच बनवू शकता I think. बघा असं साल काढलेली आहे. बघा मस्तपैकी दिसतोय रसीला एकदम. वा, खूप ज्युसी यार. एवढा भारी आंबा देवगडचा खातोय देवबागमध्ये, ते पण मी संगम पॉईंट बघतोय. पुढे बघा, पुढे संगम पॉईंट आहे. या साईडला अरबियन सी, माझ्या लेफ्ट साईडला कर्ली रिव्हर, याचा मध्येच संगम पॉईंट तयार झालेला आहे. आणि त्या ठिकाणी आपण असं एन्जॉय करतोय देवगडचा हापूस इन देवबाग बीच. खूप ज्यूस होता मित्रांनो. एवढा भारी आंबा आपण खायला भेटतोय एवढा कमी प्राईजमध्ये. 200 रुपये पेटी घेतली. खूप भारी यार. नक्की आपले कोकणातले आंबे खूप भारी असतात आणि खूप लवकर येतात खायला. इकडे आता पटकन मिळतात, मुंबईमध्ये खूप लेट येतात. पण जर कोणी कोकणी माणूस असेल, तुम्हाला त्यांच्याकडून आंबे हवे असेल, नक्की घेत राहा. जास्त बार्गेनिंग करू नका. इथे लोक खूप मेहनतीने पिकवतात आणि खूप सांभाळून तुम्हाला ते पाठवतात. खूप खर्च असतो त्या मागे. खूप कष्ट असतं. मला बोलता पण येत नाही, राहत नाही मला. आंबा खूप खाऊशी वाटतंय. नक्की बाय करा आपले कोकणचे आंबे. नक्की त्यांना सपोर्ट करा, ठीक आहे. चला चाललो आता संगम पॉईंट बघायला.